नवी मुंबईतील ऐरोली सेक्टर तीन येथे एस आय टी नामक खाजगी कॉम्प्युटर क्लासेस चालवणारा मालक संदीप पाटील याने शिक्षिकेचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरचे बेसिक शिक्षण देण्यासाठी आलेल्या शिक्षिकेचा संदीप पाटील याने विनयभंग केला. शिक्षिकेने याबाबत रबाळे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तत्परतेने गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे. या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ घडली असून कॉम्प्युटर क्लासेसमध्ये शिक्षिकेचा विनयभंग होत असेल तर विद्यार्थ्यांचे काय, असा प्रश्न आता पालकांमध्ये उपस्थित झाला आहे. आरोपी संदीप पाटील याने ट्युशनमधील आणखी कोणत्या महिलेसोबत काही गैरकृत्य केले आहे का, याचा शोध रबाळे पोलीस घेत आहे.
तुमच्या बायकोला
अरे तुला माहिती आहे, माझ्या मी ना माझ्या मुलांसाठी खूप कष्ट केलेत. मी फक्त झोपली होती, फक्त युपीचा मुलगा, फक्त त्याने मला इथे स्पर्श केला होता.
तिथं व्हिडिओ काढू नको. ऐक, व्हिडिओ काढू नको.
अख्खं घर घाण माणसाने घालवलं होतं, अख्खं घर घाण.
तुम्हाला मी मनसेचे आता प्रमुख आहे ना यांचा.
सोसायटीतून हाकून दिलं त्यांना, आम्ही ठेवलं नाही सोसायटीत.
हा, इज्जत कमवली पण कधी कुणा
ऍक्च्युली काय मी मी तुम्हाला सांगतो आता सोड.
तुम्ही बोलायचं नाही, फक्त बायकोला बोलवा, पोलिसांना बोलवतो, नाही तर असा मारणार ना तर हिरवा हिरवा पिवळा करणार.
नाही नाही.
बायकोला बोलवा नाही, बाहेरची लोक सपोर्ट नाही करत
आता ते होणार आहे तुमचं.
एक चला बाबा म्हटलं, एक शिकेल, काहीतरी नॉलेज वाढेल.
अजिबात.
हे नॉलेज असं घाण
आम्हाला गरज नाही सपोर्टची बिपटची.
कोणाचं?
जे मुलींना स्पर्श
माझ्या मी मनामध्ये कधीच नाही विचार सुद्धा
किती किती मुलींना तू असं केलं, असंच करू हा?
नाही केलं.
कुठले मी
मग ह्या पोरीला का केलं?
हो, कशी मग ही कशी सापडली तुला?
मी
तिला बापाने काढला नाही का ह्या पोरीला करायला? ह्या पोरीला का हात लावला?
अहो मावशी, तुम्ही जे बोलतायत ना, ऐका दोन मिनिटं.
हात का लावला? तू लावला का?
तुम्ही तुम्ही जे बोलतायत ना, तुम्ही माझी चुकी हे करतायत ना, ती पोरगी माझ्याशी एकदम क्लोज आहे.
हा
मी तिला एक लहान
अरे बाबा,
मित्र, हा मित्र
मुलासारखं
तुला काय सांगते,
राहते का राहते?
मग फ्रेंडशिप,
ऐक ना, ऐक ना,
तिला असं वाटलं माझा
आता
ऐक ना,
दादा दादा.
फ्रेंडशिप तर दादा.
ऐक ऐक ना.
ऐरोली प्रे परिसरामध्ये एक कम्प्युटर क्लास आहे. त्या ठिकाणी असणारे एक शिक्षक व कॉम्प्युटरचे चालक यांनी एका त्या ठिकाणी काम करणाऱ्या महिलेची, मुलीची छेडछाड काढलेली आहे. त्यावरून हा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला यामध्ये अटक केलेली आहे. त्याची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली होती. अधिक तपास चालू आहे.
तर आरोपीने आणखीन तिकडे कोण शिकत असलेल्यांबद्दल असं काही केलं का, असं तपासात आलं?
या बाबतीत आम्ही त्या ठिकाणी असलेल्या महिलांशी आणि इतर साक्षीदारांशी विचारपूस करून या बाबतीत जर कोणी तक्रार दिल्या तर निश्चितपणे आम्ही कारवाई करणार आहे. आरोपी विरुद्ध प्रतिबंधक कारवाई सुद्धा करणार आहोत.
टी सी वगैरे भेटली किंवा काय झालं?
आरोपीची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. आता सध्या आरोपी हा मॅजिस्ट्रेट कस्टडीत आहे.
ओके.